वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक R H T C news network.
नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परळी शहरातील व नगर परिषद हद्दीतील सर्वे नंबर पंच्याहत्तरमध्ये कब्रस्तानसाठी जागा देण्यात आली असून सदर जागेमध्ये असलेले अतिक्रमण काढण्यात येऊन त्यामध्ये असलेले कचरा, घाण, खडी रेती, झाडं झुडपं मोठ्या प्रमाणात असून त्याची परळी नगर परिषदेमार्फत साफसफाई करण्यात यावी अशी मागणी उड्डाण सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष सय्यद साजेद यांनी मुख्य अधिकारी नगर परिषद परळी यांना दिलेल्या निवेदनाद्वारे करण्यात आले आहे.
गार्डन भी बना तो हो.
सर्वे नंबर पंच्याहत्तरमध्ये परळी नगर परिषदेने कब्रस्तानासाठी जागा दिली असून या जागेमध्ये अद्यापही काही अतिक्रमण असून हे अतिक्रमण तात्काळ काढण्यात येऊन या जागेमध्ये असलेली झाडे झुडपे तोडून या ठिकाणाची साफसफाई करण्याची मागणी सदर संस्थेच्या वतीने करण्यात आली आहे. R S T C news network, Parli.